मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे वर्ष आता संपत आलंय, शेवटचे दोन महिने राहिलेत, पण जाता जाता हे वर्ष पाच राशींसाठी सुखद क्षण देऊन जाणार आहे. पाच राशींच्या मनासारख्या घटना घडू शकतात. थोडक्यात काय तर पाच राशींसाठी शेवटचे नोव्हेंबर आणि डिसेंबर हे दोन महिने अगदी खास असणार आहेत. कोणत्या आहेत त्या पाच राशी आणि असं काय खास घडणार आहे, चला जाणून घेऊया. त्या पाच राशी कोणत्या आहेत त्याची यादी मी सांगते, पण या पाच राशी व्यतिरिक्त सुद्धा दोन राशी अशा आहेत ज्यांना लाभ होणार आहेत, त्या कोणत्या आहेत तेही बघूया. तर लाभ होणारी सगळ्यात पहिली रास आहे मिथुन रास, दुसरी रास आहे कर्क रास, तिसरी रास आहे कन्या रास, चौथी रास आहे वृश्चिक रास आणि पाचवी रास आहे मकर रास. पण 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 थांबा, आणखीन दोन राशी अशा आहेत ज्यांना बदलतं ग्रहमान नक्कीच अनुकूल लाभ देणार आहे. त्यामध्ये कुंभ आणि मीन या दोन राशींचा सुद्धा नंबर लागतोय. पण मग आता या प्रत्येक राशीच्या बाबतीत काय खास घडणार आहे ते बघूया, आणि हो, का खास घडणार आहे हे सुद्धा बघूया. रुचक नावाचा एक राजयोग तयार होतोय जो डिसेंबरपर्यंत असणार आहे आणि याच राजयोगाचा लाभ या राशींना होणार आहे. सुरुवात करूया मिथुन राशीपासून. हा काळ मिथुन राशीसाठी कर्जमुक्ती, उत्तम आरोग्य आणि शत्रूंवर विजय मिळवून देणारा ठरणार आहे. नोकरीच्या ठिकाणी तुमचं कार्य अधिक प्रभावी बनेल. वरिष्ठांकडून कामाची प्रशंसा होईल. तुम्हाला न्यायालयीन प्रकरणांमध्ये सुद्धा यश मिळेल. अडथळे दूर होतील. अचानक धनलाभाचे योग आहेत ज्यामुळे तुमची आर्थिक बाजू मजबूत होऊ शकते. तुमच्या नेतृत्व क्षमतेमुळे तुमच्या कार्यक्षेत्रात सुद्धा तुमची प्रतिष्ठा वाढेल. म्हणजे एकंदरीतच काय, तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमची वट वाढणार आहे म्हणा की राव. लाभ होणारी दुसरी रास आहे कर्क रास. कर्क राशीसाठी मंगळ पंचम स्थानात येत आहे, त्यामुळे तुमची बुद्धिमत्ता, निर्णय क्षमता वाढेल. प्रेमसंबंधात तीव्रता येईल. पण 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 कुठल्याही प्रकारच्या वादापासून मात्र दूर राहा. विद्यार्थ्यांना अभ्यासात यश मिळेल. एकाग्रता कायम ठेवणं मात्र आवश्यक आहे. अपत्याच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं लागेल, म्हणजे तुमच्या मुलांचं आरोग्य तुम्हाला जरा बघावं लागेल. बऱ्याचदा मुलं आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, खेळायच्या नादात असेल किंवा जर अभ्यास करणारी मुलं असतील तर अभ्यासाच्या नादात असेल. अशा वेळी त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं हे तुमचं काम आहे. म्हणून या दोन महिन्यांमध्ये मुलांच्या आरोग्याकडे थोडं लक्ष द्यावं लागेल. त्यानंतरची लाभ होणारी तिसरी रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ आत्मविश्वास देणारा ठरेल. तुम्ही पराक्रम दाखवाल, म्हणजेच काय, तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये काहीतरी नवीन करून दाखवाल. तुमच्या संवाद कौशल्यात सुधारणा होईल, ज्यामुळे व्यावसायिक आणि व्यक्तिगत संबंध सुद्धा दृढ होतील. कधी कधी कन्या राशीचे लोक काय होतं, एकदम व्यवहारी आणि हिशोबी असल्यामुळे ना पटकन व्यवहाराचं बोलून जातात किंवा हिशोबात बसत नाहीत, त्या गोष्टी धुडकावून लावतात.
पण अशा वेळी थोडंसं डिप्लोमॅटिक बोलणं किंवा आपलं काम होईल आणि समोरच्यालाही वाईट वाटणार नाही असं बोलणं कधी कधी गरजेचं असतं. तर अशा स्किल्स तुमच्यामध्ये चांगल्या वाढू शकतात. लहान प्रवासातून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे आणि तुमच्या प्रयत्नांनाही यश मिळेल. भावंडांचं सहकार्य लाभेल. तुमच्या साहसी निर्णयामुळे करिअरमध्ये प्रगती होईल. या काळात तुम्ही घेतलेले धाडसी निर्णय तुम्हाला मोठे यश देतील. त्यानंतर लाभ होणारी पुढची रास म्हणजेच वृश्चिक रास. वृश्चिक राशीचा स्वामीच मंगळ आहे आणि या मंगळ ग्रहामुळेच हा रुचक राजयोग तयार होत आहे. त्यामुळेच हा रुचक राजयोग तुमच्यासाठी आत्मविश्वासात प्रचंड वाढ करणारा ठरेल. पण तुमचा स्वभाव थोडा आक्रमक असतो हे तुम्हाला माहिती आहे, त्यावर तुम्हाला थोडासा कंट्रोल ठेवावा लागेल. शारीरिक ऊर्जा तुमची नक्कीच वाढेल आणि त्या ऊर्जेला योग्य दिशा देणंही गरजेचं आहे. वैवाहिक जीवनात जोडीदारासोबत ताळमेळ राखणं गरजेचं आहे. पुढची रास आहे मकर रास. मकर राशीला काय लाभ होणार आहे? मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. उत्पन्नाचं नवीन साधन मिळू शकतं. गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे. मित्रांचं पूर्ण सहकार्य लाभेल. अनेक दिवसांपासून अपूर्ण राहिलेल्या इच्छा या काळात पूर्ण होतील. तुम्ही सामाजिक कार्यात सक्रिय व्हाल, ज्यामुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि उच्च पद प्राप्त होईल. हा काळ तुमच्या सामाजिक आणि आर्थिक स्थितीसाठी अत्यंत शुभ आहे. आता उरलेल्या दोन राशींबद्दल बोलूया ज्यांना या रुचक राजयोगाचा लाभ होणार आहे. त्यामध्ये येते कुंभरास. कुंभ राशीसाठी हा राजयोग करिअरमध्ये मोठं यश आणि उच्च पद घेऊन येतोय. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचं वर्चस्व वाढेल आणि तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळतील. सरकारी कामांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे आणि वडिलांकडूनही पूर्ण सहकार्य मिळेल. समाजात तुमचा मानसन्मान वाढेल आणि तुमच्या कार्यक्षमतेमुळे धनलाभ सुद्धा तुम्हाला होऊ शकतो. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर हा काळ अत्यंत अनुकूल आहे. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीसाठी मंगळाचं हे भ्रमण भाग्याची पूर्ण साथ घेऊन येत आहे. तुमची धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात रुची वाढेल आणि तीर्थक्षेत्री जाण्याचे योग आहेत. उच्च शिक्षणामध्ये यश मिळेल. गुरु किंवा वडिलांचं मार्गदर्शन लाभेल. या काळात जे काही लांबचे प्रवास होतील ते लाभदायी ठरतील. तुमच्या वैयक्तिक विकासासाठी आणि नशिबाची साथ मिळवण्यासाठी हा काळ अत्यंत शुभ म्हणावा लागेल. एकंदरीतच काय दोन हजार पंचवीस हे वर्ष जाता जाता तुमच्यासाठी गोड ठरणार आहे असं म्हणायला हरकत नाही. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.